कोल्हापूर जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख निवडताना आपल्याला विश्वासात घेतले नाही, त्यामुळे आपण उपनेतेपदाचा राजीनामा देत असल्याची घोषणा ठाकरे गटाचे कोल्हापूरचे संजय पवार यांनी सर्किट हाऊस येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. मात्र आपण कोणत्या पक्षात जाणार नसून शिवसेना पक्षात कार्यकर्ता म्हणून राहणार असल्याचं पवार यांनी सांगितलं. शिवसेना पक्षात गेली 35 वर्ष आपण एकनिष्ठेने काम केले असून अध्यक्ष निवडताना मात्र आपल्याला डावललेलं गेल्याचं पवार यांनी सांगत ते भावनिक झाले. पत्रकार परिषद सुरू असताना कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. पवार तुम्ही राजीनामा देऊ नका, अन्यथा आम्हीही सामुदायिक राजीनामा देऊ असे सांगत त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. भावनिक वातावरणात पवार पत्रकार परिषद सुरू असताना निघून गेले.
त्यांनी सांगायला पाहिजे होतं की सगळ्यांना बोलवा आणि मी माघार का घेतोय हे सांगा तुम्ही. विराट नाही सांगितलं ती कारणं तुम्हाला कधी कोल्हापुरात भविष्यात कळतील त्याला. आणि त्यांचा गट कुठं काय कामात होता? गट पूर्ण त्यांच्या आमच्या विरोधात काम करताना मदत कुणा केली? आमच्या विरोधकांना मदत केली. मग महाराजांसाठी मी राबलो, ते पण सुमार तुम्ही तेवढं हे ठेवलं, तुम्ही जाणीव नाही ठेवली. ह्या अशा एक आणि अनेक घटना ह्या गेली अनेक वर्षात घडल्या. त्याचबरोबर परवाची निवड ठीक आहे, उद्धव साहेबांचा अधिकारच आहे तो. निवड कुणाची करायची, पदमुक्त कुणाला करायचं हा त्यांचा अधिकार, दुमत नाही आहे. मी उपनेता झाल्यानंतर एक वर्षापूर्वी सन्मान्य उद्धव साहेबांनी आणि वरिष्ठांनी सांगितलं होतं आता कोणतं जिल्हाप्रमुख नेमायचं आहे, मान्यच आहे, हे रुटीन वर्क आहे, ते उपनेता निवडला तर जिल्हाप्रमुख निवडला जातो. माझं मत असं होतं, आमचं सगळ्यांचं मत असं होतं, इच्छुक कोण होतं? हर्षद सूर्य होता. इच्छुक कोण होतं? राजू यादव होता, अवधूत होता, विराज होता. तुम्ही आम्ही उपनेते सहसंपर्क विजय देवणे ह्यांना एकत्र बसून तुम्ही निर्णय आम्हाला दिला असता तर आम्ही स्वीकारला असता ना. पण तो कुणालाच माहीत नाही काय, ह्यातनं हा उद्रेक झालेला आहे. आणि उपनेत्याला जर माहीत नसेल, 36 वर्षाचा अनुभव गल्ली बोळातला मला जिल्ह्यातल्या सगळ्या, आत्तापर्यंत प्रामाणिकपणे तुमच्या काम केलेलं आहे मी, तिथं त्यांना सुद्धा माहीत नसेल तुम्ही कोण नेमणार आहात, तर मग थोडंसं वेदना होत आहेत आम्हाला, या वेदना होत आहेत. आणि मग ह्यांनी काय करायचं? माझ्यावर विश्वास ठेवून अवधूतनी, विराने, राजू यादवने आणि ह्यांनी काय करायचं? मग आमच्या हर्षलनी, आज मला समजलं हर्षल काय तर निघून गेला वाटतं, आज हर्षल गेला नाही, मुंबईला गेला वाटतो तो काहीतरी. असं व्हायला नाही पाहिजे. मग उपनेते पदाचाच जर त्याला किंमत नसेल, त्याला विचारणा नसाल, तर ह्या पदावर राहणं योग्य नाही असा या निर्णयापर्यंत मी आलेलो आहे. पदाचा राजीनामा देत आहे मी आज, उपनेते पदाचा. नको हे पद. एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून कायम उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षावर सक्रिय राहण्याचा मी निर्णय घेतला आहे.
आता जर हेच नेते म्हणून जर यांनी जर राजीनामा दिला तर आमच्यापुढे दुसरा पर्याय काय राहत नाही. वरिष्ठांच्यापर्यंत आमच्या भावना कळवायचा आम्ही प्रयत्न करतोय, त्या पद्धतीने आम्ही संपर्क प्रमुख असतील आम्ही भावना आमचा प्रयत्न करतोय. तर वरिष्ठांनी आमची विनंती आहे उद्धव साहेबांना की त्यांनी या निवडीचा परत एकदा फेरविचार करावा. एकटा नाही आहे बरं, हा फक्त उत्तर मतदारसंघापुरताचा विषय नाही. आत्ताचे जे जिल्हाप्रमुख नेमले ते उत्तर मतदारसंघापुरते आहेत. दक्षिण आणि करवीर विधानसभा मतदारसंघाबद्दल तुम्ही यांना काय माहीत आहे? मग दक्षिण आणि करवीर विधानसभा मतदारसंघातल्या पदाधिकाऱ्यांशी तुम्ही बोलायला नको काय, किंवा विश्वासात घेतलं पाहिजे होतं आत्तापर्यंत. आता परवा जे सुनील प्रभू आले, आज रवी इंगोले म्हणतात मी 7.5 वर्ष शहर प्रमुख म्हणून काम केलं, 2.5 वर्ष ते दक्षिणचे शहर प्रमुख म्हणून काम करतात. परवा सुनील प्रभू आले त्यावेळेला त्यांना स्वतःच्या दक्षिण विधानसभा शहर मतदारसंघात किती प्रभाग आहेत, माझ्या हाताखाली उपशहर प्रमुख कोण आहेत, हे काहीही त्यांना कल्पना नाही. कारण 2.5 वर्षात ते कधीही मतदारसंघात फिरकलेले नाहीत. त्यांना फक्त इंटरेस्ट हा उत्तर मतदारसंघात आहे आणि आमदारकीत आहे आणि क्षीरसागरांच्यात आहे, बाकी त्यांना कुठल्याही बाकीचा इंटरेस्ट त्यांना कुठल्याही ह्याच्यात नाही. मग अशा माणसाला तुम्ही जिल्हा प्रमुख आज करून 3 विधानसभेचं तुम्ही नेतृत्व करायला दिले, कसं शक्य आहे, कसं काम होणार आहे?
साहेबांनी शिवसेनेच्या उपनेते पदाचा राजीनामा दिला याबद्दल त्यांनी बंद खोलीमध्ये जी चर्चा झाली त्यावेळा शिवसैनिकांनी तुम्ही राजीनामा देऊ नका, आम्हाला पोरकं करू नका अशा पद्धतीची एक हंबल रिक्वेस्ट, एक विनंती त्यांना केली. आणि ज्यावेळा ते पत्रकार बैठकीला आपल्याकडे येत होते तेव्हा आम्ही त्यांना सांगत होतो की तुम्ही राजीनामा दिला या गोष्टीचं तुम्ही पत्रकारांच्या समोर तुम्ही सांगू नका, अशी आम्ही त्यांना विनंती केली होती आणि तो निर्णय मान्य नाही असं सर्व शिवसैनिकांची भावना होती. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये गेल्या जवळजवळ 36 वर्षाचं ज्या माणसाचं योगदान आहे, फुले शाहू आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आदरणीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली तिने अनेक वर्ष कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तिने काम केलेलं आहे. संजय पवार साहेबांना एकच पक्ष, जसं एकच मैदान असतं त्या पद्धतीनं एकच पक्ष आणि एक पक्ष सोडून ते कुठे गेलेले नाहीत. याचं एक उदाहरण जर म्हटलं तर माझा पक्ष सोडून काँग्रेस पक्षामध्ये TN पाटलांचा आपल्याला देता येईल. शेवटच्या श्वासापर्यंत ते काँग्रेस पक्षाच्या बरोबर राहिले. असं म्हणत नाही संजय पवार साहेब म्हणतात की मी उपनेते पदाचा राजीनामा दिला म्हणून मी काय शिवसैनिक म्हणून कुठं बाजूला जाणार नाही, माझ्या पक्षामध्येच मी कायमपणे राहणार आहे. माझी उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्ष प्रमुखांच्यावर नितांत श्रद्धा आहे, माझी मातोश्रीवर श्रद्धा आहे, अशा पद्धतीचं प्रतिपादन त्यांनी आमच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये केलं. या पत्रकार बैठकीच्या नंतर आम्ही आपल्याला एवढं सांगतो की शिवसेनेच्या उद्याच्या होणाऱ्या सर्व सार्वत्रिक निवडणुकामध्ये संजय पवार साहेबांचं योगदान हे खूप मोठं असं. संजय पवार साहेबांचं गेली जवळजवळ 35 ते 36 वर्षाचं जे राजकारणामध्ये त्यांनी विविध याच्यावर काम केलेलं आहे. शिवसेना पक्षानं पण त्यांना भरभरून दिलेलं आहे. शिवसेनेमध्ये ते शहर प्रमुख म्हणून त्यांनी काम चालू केलं, ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख झाले, ते शिवसेनेचे उपनेते झाले, ते शिवसेनेचे अण्णासाहेब पाटील महामंडळाचे आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये ते कॅबिनेट दर्जा म्हणून त्यांनी उपाध्यक्ष म्हणून काम केलं. आणि सर्वोच्च ज्या पद्धतीनं मनोहर जोशी हे बाळासाहेब ठाकरेंनी सर्वोच्च सभागृहामध्ये सभापती केलं, तसं सर्वोच्च पदाच्या निवडणुकीमध्ये पक्षानं त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिली. दुर्दैवानं आमच्या 1 ते 1.5 मतांना त्यांचा फक्त पराभव झाला, तर नाहीतर ते आज राज्यसभेमध्ये खासदार म्हणून असते.